अगदी एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आज खास अशी भाजी मी तुम्हाला दाखवत आहे. सहज मनात आलं, म्हटले चला अशा पद्धतीने बनवून बघू, बघू टेस्टी लागते का. पण फार अतिशय रुचकर अशी ही भाजी झाली. नक्की बनवा, डब्याला द्या अथवा पाहुण्यांसाठी तुम्ही पटकनही बनवू शकता आणि अशीही तोंडी लावायला होईल. तर मस्तपैकी जिरे मोहरीची फोडणी द्या, त्यात लसूणही टाका बारीक चिरून. अशा पद्धतीने सोयाबीन भिजत घालून थोडीशी चिरून आणि घेवडा अशा पद्धतीने चिरून थोडा वेळ भिजत घालून बाजूला ठेवा स्वच्छ धुवून. आता जिरे मोहरीची लसणाची फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये ती सोयाबीन आणि तो श्रावण घेवडा तो व्यवस्थित परतून घ्या, म्हणजेच बीन्स बरं का. तर मी सोयाबीनचे इथे तुकडे केलेले आहे जेणेकरून त्याला सर्व मसाला छान असा लागला जातो. तर नक्की एकदा अशा पद्धतीची ही भाजी बनवा, अतिशय टेस्टी झालेली आहे. डब्याला द्या अथवा तुम्ही पाहुण्यांसाठी बनवा. वेगळी आणि अतिउत्तम पौष्टिक अशी ही शरीरासाठी गरजेची आहे. बीन्समुळे बद्धकोष्ठता दूर होते, पचायला हलके होते आणि सोयाबीनमुळे आपल्याला भरपूर प्रोटीन मिळतात. तेव्हा आठवड्यातून एकदा ते दोनदा अशी प्रकारची भाजी होऊ द्याच. तर इथे मी थोडीशी लाल तिखट, हळद, धना पावडर आणि हिंग टाकलेला आहे आणि थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे, कारण सोयाबीन कच्ची नको राहायला. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाच ते सात मिनिट कमी गॅसवर वाफवून घेतल्यावर नंतर त्यामध्ये छान असा मॅजिक मसाला टाकलेला आहे. खूपच टेस्टी अशी भाजी झालेली आहे. सोयाबीनलाही टेस्ट आलेली आहे आणि बीन्सला पण. तेव्हा नक्की एकदा बनवा. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, त्याही बघा आणि आठवणीने Instagram, Facebook page follow, like करा आणि सबस्क्राईब करा. बाय.